नमस्कार मित्रांनो, राज्यातील 65 वर्षे वय व ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. तर या ठिकाणी शासन निर्णयामध्ये राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापणाने येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा आणि उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्ये उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेसाठी पात्रतेचे जे निकष आहे मित्रांनो, या ठिकाणी सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केलेली असलीत असे नागरिक या योजनेसाठी पात्र समजण्यात येतील. आणि लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरण प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्न मर्यादा जी आहे 2.5 लाखापर्यंत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेसाठी जे आवश्यक कागदपत्रे आहे, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे जे बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, पासपोर्ट आकाराचे जे आहे ते 2 फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे या ठिकाणी अशा प्रकारचे कागदपत्रे आपल्याला लागणार आहे. तर या ठिकाणी या योजनेसाठी लागणारा जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर हा GR सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहे, तर या ठिकाणी त्या ठिकाणून तुम्ही हा डाउनलोड करू शकता. मुख्यमंत्री वयोश्री योजना याचा लाभ मिळवण्यासाठी अशा प्रकारचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. तर या ठिकाणी अर्जामध्ये बघू शकता, या ठिकाणी वरती तुम्हाला पासपोर्ट फोटो इथं तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं संपूर्ण नाव, त्यानंतर त्याचा जो आधारवर जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा जो मोबाईल नंबर टाकल्यानंतर अर्जदाराचा जन्मदिनांक जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक, त्यानंतर अर्जाचे लिंग स्त्री पुरुष जो कोणी असेल तो, अर्जदाराची जात किंवा पोटजात या ठिकाणी कास्ट टाकायची आहे. अर्जदार यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न किती आहे असं या ठिकाणी लिहायचं आहे. शिधापत्रिका, BPL पत्रिका या ठिकाणी तुम्हाला जोडायची आहे. तर या ठिकाणी अर्जदाराचे बँकेचे नाव आणि अर्जदाराचा बँकेचा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शाखा, खाते क्रमांक आणि IFSC code या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जासोबत जे कागदपत्रे जोडायचे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी एक तुम्ही या ठिकाणी जोडायचं आहे. तर या ठिकाणी ज्या कोऱ्या जागा आहेत त्या या ठिकाणी जोडले आहे किंवा जर जोडले नसतील तर जोडले नाही अशा प्रकारचं लिहायचं आहे. तर एक ठिकाणी राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर या ठिकाणी पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, कौटुंबिक उत्पन्न दाखला, स्वयंघोषणापत्र. आपण स्वयंघोषणापत्राची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि समक्षक योजनेचा लाभ मागील 3 वर्षात घेतला नसल्याचे स्वयंघोषणापत्र, शिधापत्रिका, BPL या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड लागणार आहे. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. तर या ठिकाणी असेल तर जोडा, जोडले आहे, नसेल तर जोडले नाही अशा प्रकारचं लिहायचं आहे. जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन पुरावा किंवा राज्य केंद्रशासित सरकारचे वृद्धापकालीन वृद्धवेतन मिळत नसल्याचा पुरावा, अशा प्रकारचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला स्वाक्षरी करायची आहे आणि या ठिकाणी तुमचं अर्जदाराचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण जे PDF दिले आहे त्या PDFमध्ये या ठिकाणी स्वयंघोषणापत्र जे आहे या प्रकारे खाली दिलेले आहे, ते या ठिकाणी प्रिंट करू. तर या ठिकाणी व्यवस्थितरित्या अर्ज भरून समाज कल्याण विभागात तुम्हाला जमा करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण यापुढे आणत राहू. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.